प्रचंड मताधिक्याने विजय झालेले आहेत. मंडळी, आत्ताच्या घडीची अत्यंत ब्रेकिंग न्यूज आहे. चोपडी जिल्हा परिषद गटातून बाळासाहेब केदार सावंत हे मोठ्या मताधिक्याने विजय झालेले आहेत.
मात्र खऱ्या अर्थाने या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा विजय खरं तर त्या ठिकाणी आणि तिन्ही सीटा त्या ठिकाणी विजय झालेले आहेत. भारतीय जनता पार्टीचं खरं तर यश आपल्याला चोपडी गटामध्ये म्हणावं लागेल, अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे.
तर मंडळी, आत्ताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. चोपडी जिल्हा परिषद गटातून भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब केदार हे प्रचंड मताधिक्यानं या ठिकाणी विजय झालेले आहेत. आत्ताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आहे.
मुद्द्यावरती आम्ही मतं मागत आहोत. विकासावरती खरं तर विकास पुढे घेऊन त्या ठिकाणी चोपडी गटाचा कायापालट करण्यासाठी ही उमेदवारी.
मंडळी, आत्ताच्या घडीची अत्यंत ब्रेकिंग न्यूज आहे. चोपडी जिल्हा परिषद गटातून भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष तथा भाजप आणि महायुतीचे उमेदवार बाळासाहेब केदार, चेतनसिंह भैया केदार सावंत हे प्रचंड मताधिक्यानं विजय झालेले आहेत.
जिल्हाध्यक्ष चेतन
चोपडी जिल्हा परिषद गटाचा निकाल आत्ताच हाती आला आहे. मंडळी, चोपडी जिल्हा परिषद गटातून बाळासाहेब केदार सावंत हे प्रचंड मताधिक्यानं विजय झालेले आहेत. मंडळी, सांगोला तालुका विकास आघाडीचे उमेदवार विजयदादा शिंदे यांना पराभवाचा सामना करावा लागलेला आहे. आत्ताच्या घडीची अत्यंत ब्रेकिंग न्यूज आहे. चोपडी जिल्हा परिषद गटातून भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत हे प्रचंड मताधिक्यानं विजय झालेले आहेत. मंडळी, आताच्या घडीची अत्यंत ब्रेकिंग न्यूज आहे. चोपडी जिल्हा परिषद गटामध्ये भाजप जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत हे प्रचंड मताधिक्याने विजय झालेत. याशिवाय चोपडी जिल्हा परिषद गटातल्या दोन्ही पंचायत समितीच्या जागा या महायुतीच्या ताब्यात आलेल्या आहेत. त्यामुळं चोपडी गट अख्खा गटच कमळाच्या छायेखाली आल्याचं दिसतंय. चोपडीतल्या दोन्ही जागा पंचायत समितीच्या या कमळाच्या चिन्हानं खेचून आणलेल्या आहेत. तर मंडळी, आताच्या घडीची अत्यंत एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आहे, ती म्हणजे चोपडी जिल्हा परिषद गटामध्ये बाळासाहेब केदार सावंत
आणि भारतीय जनता पार्टीला जे महायुतीच्या माध्यमातून बघितले तर तिन्ही उमेदवार अगदी त्या ठिकाणी विजयी झालेले आहेत.
चोपडीचे सर्व मतमोजणी प्रतिनिधी बाहेर काढा आणि त्याच्यानंतरचा जो गट आहे त्याचे मत.
मंडळी, आत्ताच्या घडीची एक अत्यंत ब्रेकिंग न्यूज आहे. चोपडी जिल्हा परिषद गटातून भाजपचे जिल्हाध्यक्ष तथा भाजपचे नेते, महायुतीचे उमेदवार चेतनसिंह केदार यांचा प्रचंड मताधिक्यानं विजय झालेला आहे. मंडळी, मतदान केंद्रावरून थेट लाईव्ह पाहतोय सांगोला पॉलिटिक्सवर खास निवडणुकीचं कव्हरेज. मंडळी, चोपडी जिल्हा परिषद गटामध्ये भाजपनं आपलं कमळ उमलण्यात यश मिळवलेलं आहे. चोपडी जिल्हा परिषद गट आणि खालील दोन्ही पंचायत समितीच्या जागा अर्थात नाझरे आणि राजुरी या दोन्ही जागा भाजपच्या कमळानं काबीज केलेल्या आहेत. तर या ठिकाणी पत्रकार जगदीश कुलकर्णी आहेत. चोपडी गटाचा निकाल लागलाय जगदीश भाऊ, कसं वाटतंय साधारणतः निकाल? भाजपचं कमळ उमललंय त्या ठिकाणी.
होय हो मग.
बरं, चेतनसिंह केदार आहेत, तुम्ही या जाऊन आहात. तुमचं कोळा गटाकडे लक्ष आहे. तर मंडळी, चोपडी जिल्हा परिषद गटावर भाजपचं कमळ उमललेलं आहे. चोपडीचा प्रॉपर जिल्हा परिषद गट आणि पंचायत समितीच्या दोन्ही जागा या कमळानं काबीज केलेल्या आहेत. तर आताच्या घडीची एक अत्यंत महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आपल्याला बघायला मिळते. चोपडी जिल्हा परिषद गटामध्ये भाजपचं कमळ उमललेलं आहे.
भारतीय जनता पार्टी ही एकंदरीत परिस्थिती.
तर मंडळी, आत्ताच्या घडीची एक अत्यंत ब्रेकिंग न्यूज आहे. चोपडी जिल्हा परिषद गटावर भाजपचं कमळ खुललेलं आहे. चोपडी जिल्हा परिषद गट आणि राजुरी आणि नाझरे पंचायत समिती या दोन्ही गणांवर भाजपनं आपला झेंडा फडकवलेला आहे. तर मंडळी, आताच्या घडीची एक अत्यंत ब्रेकिंग न्यूज, चोपडी जिल्हा परिषद गटावर भाजपचं कमळ खुललेलं आहे. चोपडी जिल्हा परिषद गट आणि नाझरा आणि राजुरी पंचायत समिती गणावर भाजपचं कमळ उमललेलं आहे.
केलेला उमेदवार म्हणून लोक बोलतो की मात्र
खरं तर चोपडी जिल्हा परिषद गटाच्या निकालाकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं. चोपडीमध्ये
4800 मतांचं मताधिक्य अगदी बाळासाहेब केदारांनी मिळवलेलं आहे.
तर मंडळी, भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार हे चोपडी गटातून विजय झालेले आहेत प्रचंड मताधिक्यानं. आता ते मतमोजणी केंद्रातून बाहेर पडतायत. ही ताजी दृश्य आपण पाहतोय. बाळासाहेब केदार हे मतमोजणी केंद्रातून विजयाचा गुलाल घेऊन बाहेर पडतायत. आत्ताच्या घडीची अत्यंत एक ब्रेकिंग न्यूज आपल्याला बघायला मिळते. मंडळी, चोपडी जिल्हा परिषद गटामध्ये कमळ खुललेला आहे. चोपडी गट आणि राजुरी आणि नाझरे पंचायत समिती गणावरही भाजपचं कमळ उमललेलं आहे. या आताच्या घडीची अत्यंत ब्रेकिंग न्यूज आपल्या खास सांगोला पॉलिटिक्सच्या प्रेक्षकांसाठी देतोय. मंडळी, आपण बघू शकत असाल की चेतनसिंह केदार हे विजयाचा गुलाल घेऊन आता बाहेर पडलेले आहेत. चेतनसिंह केदार यांचे समर्थक या ठिकाणी जल्लोष करताना दिसत आहेत.
जो विजय आहे तो विजय आपल्याला या ठिकाणी दिसतोय. तिथे विजय साजरा दिसतायत, कारण तिन्ही उमेदवार त्या ठिकाणी चांगल्या मताधिक्य
मंडळी, चेतनसिंह केदार हे माध्यमाकडे येत आहेत. चेतनसिंह केदार यांचा नेत्रदीपक विजय हा चोपडी जिल्हा परिषद गटावर झालेला आहे. चोपडी जिल्हा परिषद गट आणि दोन्ही पंचायत समितीच्या गणांवर बाळासाहेब केदार सावंत यांनी. दादा, भैया.
हातवर करा अध्यक्ष.
बाईट घेऊ, बाईट.
काय वाटतं बाया, या ठिकाणी खरं तर या ठिकाणी विजय तुमचा झालेला आहे.
हा सगळा जनतेचा विजय आहे, जनतेनं दिलेला कौल आहे. म्हणून मी सगळं श्रेय बाहेर घ्या, गेट समोर आहे, बाहेर. ओके, ठीक आहे, जाऊ दे, जाऊ दे बाहेर, बाहेर साईडला आहे, साईडला साईड नाही, जाऊ दे बाहेर, जाऊ दे.
हा जनतेचा विजय असल्याचा
तर मंडळी, आता कोळा गटातले सर्व पक्षाचे समर्थक या ठिकाणी मोठ्या उत्सुकतेने दाखल झालेले आहेत. चोपडी गटावर भाजपनं कमळ खोलवलेलं आहे. आता बघायचं कोळा गटात नेमकं काय चित्र होतंय, शिवाबापू काय जादू करतात याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. या ठिकाणी कोळा गटाचे उमेदवार संभा तात्या आलदर हे सुद्धा दाखल झालेले आहेत. तर मंडळी, आत्ताच्या घडीची ही अत्यंत ब्रेकिंग न्यूज आहे. मतदान केंद्रावर कोळा गटाचे उमेदवार संभाजी तात्या आलदर हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
बालेकिल्ला मानला.
त्यांच्यासोबत समर्थकही आहेत. संभा तात्या आलदर आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. संभा तात्या आता मतमोजणी केंद्राकडे जात आहेत.
संभाजी आलदर हे देखील आतमध्ये
संभा तात्या आलदर आता मतमोजणी केंद्राकडे जात आहेत.
आपण बघणार आहे की कशा पद्धतीचे राजकीय समीकरण कोळ्यामध्ये शिजत आहेत आणि जे उमेदवार होते ते
या ठिकाणी सुदर्शन गिरडे हे सुद्धा मतमोजणीच्या ठिकाणी जात आहेत. विजयाचा गुलाल घेऊन असं येतील अशी त्यांची खात्री आहे.
कामगार पक्ष यांची खरं तर मोठी लढत या भागामध्ये झालेली आहे.
तर मंडळी, लाईव्ह इथंच थांबवतोय. धन्यवाद.
गुलाल उधळणार की शेतकरी कामगार पक्ष उधळणार हे बघणं अगदी आपल्याला उत्सुकतेचं ठरणार आहे. तर मंडळी, जे उमेदवार होते ते कार्यकर्ते.